अमरावती शहरामध्ये आज पोलिसांचा तगडा बंदोबस्त. आज रंगपंचमी व होळी या निमित्ताने शहरामध्ये ठिकठिकाणी अनेक पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. राजकमल चौक, राजापेठ सर्वच चौकामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्त करून सुरक्षा जवान तैनात करण्यात आले आहेत.
अमरावती शहर पोलीस दलाकडून अमरावतीचे जे नागरिक आहेत त्यांना सगळ्यात पहिल्यांदा होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही अमरावती शहर पोलीस दलाकडून आवाहन करतो की आमचा जो कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, माननीय पोलीस आयुक्त सर, झोंटू सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक फिक्स पॉईंट आहे, सगळीकडे फिरते पथक आहेत, दामिनी पथक आहे आणि रश ड्रायव्हिंग किंवा जे नशापाणी करून गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. माझा सर्व जनतेला हेच आव्हान आहे तर त्यांनी आनंदात होळी साजरी करावे. कुठेही आपल्या अमरावती शहरामध्ये अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. अमरावती पोलीस दल आपल्या पाठीशी आहे आणि सर्वत्र बंदोबस्त लावला आहे, असा कोणताही प्रकार होणार नाही एवढी आम्ही आपल्याला ग्वाही देतो.